स्वामी समर्थ इसवी सन दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चेनमान समस्तर विश्वापासून एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष शुक्ल तिथी एकादशी सातबत्तीस पर्यंत नंतर द्वादशी नक्षत्र पूर्व भाद्रपदा पाच चार पर्यंत नंतर उत्तरा भाद्रपदा योग व्याघात करण सहा पंचवीस पर्यंत नंतर कौलव वार रविवार चंद्रराशी कुंभ अकरा सत्तावीस पर्यंत नंतर मेन सूर्य राशी तुला देवगुर राशी कर्क आजचा राहुकार सायंकाळी साडेचार ते सहा आजची गुरुवाणी आत्मसमाधान ही खरी समृद्धी आहे ती प्राप्त करण्याचा प्रयत्न करा अलिमल नाशक मंत्र कर्कटकस्य नागस्य दमयन्त्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम कलिनाशनम कार्तिक मासातील सूर्यनारायण विभूती कार्तिक अथवा ऊर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंभा नाग अश्वतर राक्षस मखापेत काल करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम Oh ओम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य माऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचण्याने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते